48 वर्षापासून धर्मवीर दिघे साहेबांनी या देवीची प्राणप्रतिष्ठा केली आणि गेल्या अनेक वर्षापासून देवीच्या दर्शनासाठी अलोट गर्दी होत असते. आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब या सर्व गोष्टीकडे बारकाईने लक्ष ठेवून असतात. खासदार नरेश म्हस्के असतील, सर्वच आमचे नेते मंडळी या देवीच्या उत्सवाला कोणाला काही कमी पडू नये, माता भगिनींना कुठेही काही कमी पडू नये म्हणून जातीने लक्ष देत असतात, सूचना करत असतात. आणि तुम्ही बघत असाल की येणारी महिला ही ओटी भरण्यासाठी 2-2 तास, 3-3 तास लाईनीमध्ये उभी असते. त्याच्यामुळे त्यांची कुठेही गैरसोय होऊ नये म्हणून येणाऱ्या सर्व भाविकांचं आम्ही स्वागतच करत असतो. आम्ही येणाऱ्या सर्व भाविकांचं, जसं दुसरे भाविक येतात तसं त्यांचं स्वागतच करतो सगळ्यांचं. माता भगिनींच्या देवीच्या दर्शनाला येणाऱ्या सर्व भाविकांचं आम्ही स्वागत करतो. मग ते कुठे आहे, कुठचे आहेत, काय आहेत ते आम्ही बघत नाही. देवीच्या दर्शनाला येणाऱ्या सर्व भाविकांचं आम्ही स्वागत करतो. देवीने सगळ्यांना सुबुद्धी देवो, तसे त्यांनाही देवो, एवढीच देवीजवळ प्रार्थना.